नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
ओळखून ओळखून उपासाला उपासाला घेतात ना लोक.
हो का?
हा
ही अशी सापडते का?
हा य.
या पानांचा वेल असतो का?
हा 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 या.
निघतात का मग त्याच्यातनं?
हा तेच फळं भेटतात.
पहा मंडळी, ही भाजी काढण्यासाठी किती आजींना कष्ट करावे लागतात.
हा
असा वेल असतो याचा.
हा असं.
आणि म्हणतात की आपट्याचं पान टाकायचं ना शिजवताना ह्याच्यात?
हा आपट्याचा पान.
हो का?
हो हो.
म्हणजे ही भाजी शिजवताना आपट्याचं पान टाकायचं.
हा
तुम्हाला बरोबर ओळखू येतात ना हे वेल आजी?
हो हो.
हा असा जून जुलै मध्येच येतो का फक्त, का वर्षभर असतो?
हा यो वर्षभर नसतं.
नाही ना?
नाही, हे असं कोय आपला कोयता आहे ना, त्याआधी असे कापाचं न मग टाकायचं ना मग आपट्याचा पान टाकायचा.
हा हम्म होय. मग ह्याच्यात कोळा निब्बर कसं ओळखायचं?
येतं ओळखून.
येतं का?
हा
मी हेच करता का? कुठे राहता तुम्ही?
हे आमचा हे तशी घर आहे.
इथे घर आहे का?
हा हा हो, आदिवासी बाय, आदिवासी.
आदिवासी का तुम्ही? मग आजी तुम्ही फक्त रानभाज्याच विकता का?
मग आता काय करायचं बाय, पोऱ्या नाही काय नाही, पोऱ्या गेलं गेलं साली मेला ग बाय माझा.
हो का?
हो. ड्रायव्हर घर आमचा नदीच्या तिथं आहे.
कुठे घर आहे तुमचं आजी? मग मुलगा गेला तर अजून कोण आहे मग घरी आता?
कोण म्हातारा ना मीच, दोघाच बाय.
तुम्ही दोघच असता? जायचं आपण घरी तुमच्या?
हा, आता आम आमचा घर तिकडं लांब आहे.
आम्हाला दाखवता तुमचं घर? खूप लांब आहे का?
हा हा
बाबा आणि तुम्ही दोघच असता का मग?
दोघा दोघा ग बाई.
आणि मग बाबा काय करतात?
बाबा आहेत घरी, चालवत नाही त्यांना.
चालवत नाही का त्यांना?
हो हो.
मग एवढे लांबून आलात तुम्ही?
मग आता काय करायचं बाय, पोटासाठी काहीतरी करायला पाहिजे बाई लेकी.
दाखवा बघू.
हं.
त्याच्यात खाली लागतं का फळ?
हा
हा याचा वेल.
हा त्याचा तो.
या आमच्या आदिवासी आजी आहेत, त्यांना मुलगा यांचा वारलाय मंडळी, ह्यांच्या घरी कोणी नसतं आहे.
हो.
बाबा आणि आजीच फक्त राहतायत घरी. हे घ्या.
हा नेसा साडी काय?
हो
आजी ह्या वयात तुम्ही कष्ट करताय हो.
हो हो करतात ग बाई, खरंच त्यांना केला तर पोटाला नाही भेटत.
मग हो ना. किती लांब आहे तुमचं घर इथून?
लांब आहे बाई.
हो का?
हम्म.
मग आता तुम्ही पहिल्यापासून हे असं भाज्याच फक्त काढता का?
मग आता काय करायचं?
रानभाज्या विकता का तोडून?
हो हो हो.
तुम्ही आमच्या तिकडे चलता का?
किती?
आमच्या तिकडे आमच्या आश्रमात तुम्ही आणि बाबा दोघंही आमच्या तिकडे भाज्या लावा की अशा.
मग भाज्या लावल्यावर खपतील तिकडे, खपतात ना.
हा बाग सांभाळा आमची, सांभाळाल का?
चालेल.
हा
हो.
पण तुमचं घर सोडून येणार का तुम्ही?
बाबा आई त्याही यायला पाहिजे ना.
हो. याला असे येतात छोटी छोटी फळं.
हा असे येतात.
हे पाहे छोट कसं समजतं की हे फळ तयार आहे झाली म्हणून?
हो, ये टा ये टायमाला होतात.
कळतं? हो का? ह्या वेळेस असतं जून मध्ये.
हां हां. हो
आजी बाबाला द्या.
हो. आता गमेलभर आपला गमेल असता ना, त्या त्या तो भरून नेला का कधी पन्नास रुपये साठ रुपये असं बाय भेटतात.
हम्म. हो का?
हां
ती बनवताना आपट्याचं पान घालायचं याच्यामध्ये.
हां हां.
पण मग आपट्याचं पान घालायचं कारण काय आहे मग आजी?
मग आपट्याचं पान लागतं त्यात.
ह्या भाजीला का?
हम्म हम्म.
म्हणजे आपट्याचं पान टाकायचं आणि उकळायची काही, आणि मग आपली बटाट्याची भाजी करतो तशी उकळून करायची का?
हां हां करायची हो.
कशी लागते हिची चव?
मग चांगली लागतं.
चांगली लागते. हे घ्या आजी,
खाली ठेवा तो.
इथे ठेवते. हा घ्या.
हा ठेवा.
हे घ्या, हे बाबाला छान शर्ट आहे. हे पा
पिशवी घ्या.
आणायचं. हे बघा. हा बाबाला द्या.
हा ठेवा ठेवा.
हा साडी देऊ का अजून दोन?
असून त्या बस झाले सगळं.
बस एवढेच.
हा
हा हे घ्या, हे वापरा. हा बाबाला पण द्या.
हा हा.
काय हे बघा, हे कार्ड आहे आपल्या किनारा वृद्धाश्रमाचं, ह्याच्यावरती नंबर लिहिलाय.
हो हो. हा.
तुम्ही कोणालाही सांगा, फोन करा म्हणायचं या ताईला.
हो का?
हा तुम्हाला जे पाहिजे ते मला सांगा, मी आणून देईल तुम्हाला.
चालेल चालेल ग बाई.
हे घ्या. हा कष्ट खूप करताय तुम्ही ह्या वयामध्ये आजी.
हा. हो हो हो. मग आता काय करायचं बाई?
मग आता ह्या वयात तुम्ही कष्ट करताना नाही बघवत आम्हाला.
काय करायचं?
तुम्हाला जे हवं ना मला फोन करा, मी तुम्हाला आणून देईल. हा आजी, नक्की आठवणीने फोन करा.
चालेल चालेल. हो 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 हो.
हा चलू का आम्ही?
हा चला.
चला, बाबाला द्या हा कपडे.
हो देईन देईन.
चला येऊ का? चला. हा चल, या इकडे माझ्याबरोबर.
चला हा चला.
कुठे जाणार आहे आता तुम्ही? लांब आहे का घर?
हा लांब आहे.
तिकडे कुठे लांब?
लांब हा, तिकडं लांब आहे, गावच्या तिकडं मागं आहे.
या धरू लागतो. आणि आजी चालतो हा.
हा, चला चला.
आज आजींना खूप कमी भाजी मिळाली, एवढीच भाजी मिळाली असताना.
एवढीच ग बाई.
आता ह्या त्या काय विकणार आणि यांना असे किती पैसे मिळणार?
काय विकू यात? काय नाही आता पैसे.
हा,
त्याचं याद कधी चार का पाच आहे, त्याचं काय कोण काय देणार आहे?
वरकुंदे म्हणतात.
हा, हो हो.
आणि कशी देता ही? होय,
तो सहा असतात ते पाच सहा पन्नास पन्नास.
केवढ्याला? पन्नास रुपयाला. असे वाटे ठेवलेले असतात त्यांनी विकायला. हे पन्नास रुपयाला वाटे. काय ग बाई, पहिलं. आणि मग अशा रानभाज्या अजून वेगळ्या वेगळ्या पण विकत असाल ना?
हो, असतो, हो, असतात.
नावं पहा मंडळी, ह्या मावशी कोणत्या कोणत्या सांगतात. मावशी, कोणत्या कोणत्या रानभाज्या येतात आता पावसाळ्यात?
कंटोली येतात आणि शेवली, भारंग्याची भाजी, कोलीची भाजी.
हो का?
हा, अशी येते.
मग तुम्ही त्या भाज्याच विकता का फक्त?
हो.
म्हणजे तोच तुम्ही अ, रोजगार आहे तुमचा नाही का?
मग त्याच.
पण यांना आपण ह्या भाज्या विकत घेऊन नक्कीच हातभार लावू शकतो. अतिशय कष्टकरी असा हा वर्ग आहे आणि या मावश्या ज्या आहेत त्या सगळ्या या रानभाज्या आणतात सकाळपासून, अक्षरशः त्या तोडून आणायच्या आणि विकायच्या, असं ह्यांचा छोटासा व्यवसाय असतो आणि त्याच्यावरती त्यांचा चरितार्थ चालत असतो. तर आपण सर्व मिळून या लोकांना नक्कीच हातभार लावू शकतो. हे लोक कधी तुमच्याकडे कोणती अपेक्षा करत नाहीत, पण आपण त्यांना हातभार लावणं ही आपली एक जबाबदारी आहे. मंडळी, जाता येता आपण यांच्या भाज्या विकत घेऊयात आणि आपल्याकडे काही वस्तू असतील, त्यांना तुम्हाला जर असं काही छान कपडे असतील सुस्थितीतले तर आपण त्यांना ते देऊ. नवीन असतील तर अतिउत्तम, पण त्यातले त्यात चांगले वापरण्याजोगे जरी कपडे असतील तरी सुद्धा त्यांना खूप आधार होईल. आम्ही इथे चाललो होतो, तुम्हाला पाहिलं मावशी.
सकाळी गेलतो ही भाजी आणण्यासाठी.
हो ना. आणि एवढ्या पावसात तुम्ही थांबलात नाही का इथे?
हो हो.
खूप पाऊस पण असतो ना या एरियामध्ये.
सकाळी पकडी घेऊन गेलतो. मोठे असतात ते मोठे, ते घेऊन गेलो.
खेकडे घेऊन, हा खेकडे पण विकता का तुम्ही?
हो.
खूप कष्टमय जीवन आहे मंडळी ह्यांचं. आपण ह्यांना मदतीचा हात नक्कीच पुढे करू शकतो. चला मावशी, येऊ का?
हा.
चला मंडळी, तुम्ही ही भाजी कधी खाल्लीत का?